श्री गणरायाला वंदन करून तसेच आमच्या गावची म्हणजेच मिरजोळे गावची ग्रामदेवता श्री कालिका देवीला नतमस्तक होऊन त्याचप्रमाणे या कोंड्ये गावची ग्रामदेवता श्री चौंडाई देवी हिना सुद्धा नतमस्तक होऊन आम्ही सविनय सादर करत आहोत राम रावण नृत्य आणि युद्ध. राम रावण नृत्य आणि युद्ध. तत्पूर्वी आम्ही या येथील येथील ग्रामस्थ तसेच प्रेक्षक वर्ग, त्याचप्रमाणे या गावचे गावकर मानकरी यांचे आम्ही प्रथम आभार मानतो. त्यांनी आम्हाला ही संधी दिली, त्यांचे आम्ही पुन्हा एकदा आभार मानतो आणि आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. तसेच काय आमच्याकडून चूक झाली असेल, होणार असेल तर आम्हाला माफ करावी एवढी विनंती. धन्यवाद. Hello hello.
की श्री गणपती गजानन महाराज की, आई कालिके माते की, चौंडादेवी माते की, बोला रामचंद्र की. लंका रावणा सोड तुझी भावना, लंका रावणा सोड तुझी भावना,
लंका रावणा सोड तुझी भावना, लंका रावणा सोड तुझी भावना,
लंका रावणा सोड तुझी भावना, लंका रावणा सोड तुझी भावना,
लंका रावणा सोड तुझी भावना, लंका रावणा सोड तुझी भावना.
रावण बोलतो ब्रह्मनार देवाला, रावण बोलतो ब्रह्मनार देवाला,
रावण बोलतो ब्रह्मनार देवाला, रावण बोलतो ब्रह्मनार
देवाला. रावण बोलतो ब्रह्मनार देवाला, रावण बोलतो ब्रह्मनार देवाला,
रावण बोलतो ब्रह्मनार देवाला, रावण बोलतो ब्रह्मनार
देवाला. हे माझे मरण कुणाच्या हाताला, माझे मरण कुणाच्या हाताला,
माझे मरण कोणाच्या हाताला, माझे मरण कोणाच्या हाताला,
माझे मरण कोणाच्या हाताला, माझे मरण कोणाच्या हाताला,
माझे मरण कोणाच्या हाताला, कोणाच्या
हाताला. अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला, अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला,
अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला, अयोध्ये नगरी श्रीराम
जन्मला, अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला, अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला,
अयोध्ये नगरी श्रीराम जन्मला, अयोध्ये नगरी श्रीराम
जन्मला. तयाच्या हाती मरण आहे तुला, तयाच्या हाती मरण आहे तुला,
तयाच्या हाती मरण आहे तुला, तयाच्या हाती मरण आहे तुला.
रावण रागाने लाल लाल झाला, रावण रागाने लाल लाल झाला,
रावण रागाने लाल लाल झाला, रावण रागाने लाल लाल झाला,
रावण रागाने लाल लाल झाला, रावण रागाने लाल लाल झाला,
रावण रागाने लाल लाल झाला, रावण रागाने लाल लाल झाला.
निघोनी चालला चालला युद्धाला, निघोनी चालला चालला युद्धाला,
चालला चालला युद्धाला, निघोनी चालला चालला युद्धाला,
निघोनी चालला चालला युद्धाला, निघोनी चालला चालला युद्धाला,
निघोनी चालला चालला युद्धाला, निघोनी चालला चालला युद्धाला.
राम रावणाचे युद्ध सुरू झाले, राम रावणाचे युद्ध सुरू झाले,
राम रावणाचे युद्ध सुरू झाले, राम रावणाचे युद्ध सुरू
झाले, राम रावणाचे युद्ध सुरू झाले, राम रावणाचे युद्ध सुरू झाले,
राम रावणाचे युद्ध सुरू झाले, राम रावणाचे युद्ध सुरू झाले.
रामने बाणकाय मारिला, रामने बाणकाय मारिला,
रामने बाणकाय मारिला, रामने बाणकाय मारिला,
रामने बाणकाय मारिला, रामने बाणकाय मारिला,
रामने बाणकाय मारिला, रामने बाणकाय मारिला.
रावण धरणीवर पडला, रावण धरणीवर पडला,
रावण धरणीवर पडला, रावण धरणीवर पडला,
रावण धरणीवर पडला, रावण धरणीवर पडला,
रावण धरणीवर पडला, रावण धरणीवर पडला.
रावण राम राम बोलला, रावण राम राम बोलला,
रावण राम राम बोलला, रावण राम बोलला.
रावण राम राम बोलला, रावण राम राम बोलला,
रावण राम राम बोलला, रावण राम राम बोलला.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठू गजर हरी माझा झेंडा रोविला. रोविला विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. लंकापतीचा राजे रावण, लंकापतीचा राजे रावण, रावण लंकापतीचा राजा रावण, लंकापतीचा राजा रावण.
<laughs>